खूप भारी वाटतंय. म्हणजे चिकी चिकी बुम बुम हे खूप अत्यंत गाजलेलं असं गाणं, हा चिकी चिकी बुम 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 हा चिकी चिकी, तर हे अत्यंत गाजलेलं गाणं आणि आज त्या गाण्याचा तो शब्द घेऊन हा सिनेमा होतोय. जसा तो काळ ह्या गाण्यांनी, ह्या सगळ्या कलाकारांमुळे जसा तो काळ खूप जास्त मी म्हणेन प्रसिद्धीस आला होता किंवा सिनेमे खूप जास्त चालले चालत होते त्या काळी, त्या आपल्या सगळ्या दिग्गज कलावंतांचे, लक्ष्मीकांत बेर्डे म्हणा किंवा अशोक सराफ म्हणा, सचिन पिळगावकर, महेश कोठारे, ह्या सगळ्या दिग्गजांचे सिनेमे त्या काळी जसे चालले, ती गाणी जशी हिट झाली, आता तो काळ पुन्हा आलेला आहे मी असं म्हणेन. हास्य जत्रेतले सगळे कलाकार तुम्हाला एकाच स्क्रीनवर सव्वा दोन तास बघायला मिळणार आहे चिकी चिकी बुबुम बुम या सिनेमात. या सिनेमाच्या गाण्याची ही ट्यून वेगळी आहे, पण ही ट्यून सुद्धा तुमच्या नक्कीच लक्षात राहील, तुम्हाला त्याचा लूप लागेल. तुम्ही जेव्हा जाल एखाद्या प्रवासाला तेव्हा हे गाणं दहा वेळा ऐकाल याची मी तुम्हाला खात्री देते. आणि हा सिनेमा सुद्धा तुम्हाला खूप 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 काही मजा मस्ती देऊन जाणार आहे. काही वेगळं प्रबोधन काहीतरी करायचं आहे, काहीतरी एक मेसेज द्यायचा आहे वगैरे असं काही नाही आहे. तुमच्या आयुष्यातले सव्वा दोन तास तुम्हाला काढायचे आहेत आणि चित्रपटगृहामध्ये जाऊन तुमच्या फॅमिलीसोबत तुम्हाला सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून फक्त एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट आणि एंटरटेनमेंट अनुभवायला मिळणार आहे. फक्त मजा करायची आणि खूप खळखळून हसायचं आहे, एवढंच मी तुम्हाला सांगेन. सो लवकरात लवकर जसे आता बुक माय शोवर ह्या सिनेमाचं एंट्री झालेली आहे, तर बुक माय शोवर सुद्धा जा, तिथे इंटरेस्टेड बटन दाबा, म्हणजे चिकी चिकी बुबुमचे जवळचे तुमचे जे थिएटर्स आहेत तिकडचे तुम्हाला अपडेट्स येतील आणि मग तुम्ही तिकीट बुक करू शकता आणि ह्या सिनेमाचा अनुभव घेऊ शकता. छोटीशी भूमिका पण अत्यंत महत्वाची भूमिका. कामच असं करायचं की लक्षात राहिलं पाहिजे, <laughs> त्याच्यामुळे हे माझं नेहमीचं एक ब्रीदवाक्य आहे की डेप्थ डेप्थ महत्वाची रोलची. आणि येस, माझा अगदी छोटासा रोल आहे पण अत्यंत महत्वाचा असा रोल आहे या सिनेमात. त्यामुळे तो काय आहे हे तुम्हाला सिनेमा बघितल्यानंतरच कळेल आणि आणखी काही सरप्राईजेस सुद्धा मिळतील. हा खूप मोठा टास्क होता. प्रसादचा प्रसादला त्याच्या प्रोजेक्टमध्ये नेहमीच काहीतरी प्रत्येक वेळी काहीतरी वेगळं करायचं असतं, काहीतरी युनिक करायचं असतं. ह्या सिनेमात युनिक असं म्हणेन मी की ह्या सिनेमाची कास्टिंग जी त्याने केलेली आहे, सतरा कलाकारांना एकत्रित बांधणं, त्यांच्या डेट्स मिळवणं एका शेड्यूलमध्ये पंचवीस ते तीस दिवसाच्या इतक्या सगळ्या कलाकारांना जमवून शूटिंग करणं ही खरंच खायची गोष्ट नाही आहे. कारण सगळे कलाकार त्यांच्या त्यांच्या सिनेमांमध्ये, नाटकामध्ये, सिरियलमध्ये सगळ्यात बिझी असतात, पण या सगळ्यामध्ये सगळ्यांना एकत्र जमवून प्रसादने ही जी भट्टी जमवली आहे ती तुम्हाला त्यांची जी केमिस्ट्री आहे ती तुम्हाला स्क्रीनवर बघायला मिळेल आणि तुम्हाला कळेल की येस, हे काहीतरी वेगळं आहे आणि हे काहीतरी मजेशीर आहे. ह्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आमचे जे दिग्दर्शक आहेत सचिन मोटे आणि सचिन गोस्वामी, सचिन मोटे लेखक आणि आमचे दिग्दर्शक सचिन गोस्वामी, ह्या दोघांमुळे मला असं वाटतं हा जो हिरवळ, ही जी हिरवळ आहे आमच्या विनोदातली ती टिकून आहे आणि ती कायम राहील. कारण काळानुसार पुढे जाणारे हे दोन्ही माणसं आहेत आमचे, आमचे जे दोन्ही गुरुजी आहेत ते काळानुसार त्यांचा विनोद बदलत असतात. ते ते जर सतत अंदाज घेत असतात, ते त्यांच्या एका शैलीवर अडून नाही आहेत. ते अंदाज घेत असतात की आता प्रेक्षकांची टेस्ट काय आहे, प्रेक्षकांना आता कुठल्या पद्धतीचे विनोद आवडतात, तर त्या पद्धतीने त्याचाही त्याच्या मागचा एक वेगळा अभ्यास आहे आणि त्यानुसार तो जो ते अभ्यास करतात तो ते कुठेतरी आम्हालाही सांगत असतात, आम्हालाही शिकवत असतात. तर मला वाटतं ह्या दोघांमुळे हे जे काही आहे ते सगळं विनोदाचं ते सगळं टिकून आहे आणि ते नेहमी फ्रेश ठेवण्याचं काम आम्हाला आणि प्रेक्षकांना करत असतात. येस, नवीन वर्षात आता माझा आणखी एका नवीन सिनेमाचं शूट सुरू होत आहे. ती सुद्धा एक फॅमिलीची गोष्ट आहे, फॅमिली ड्रामा आहे, विनोदी सिनेमा आहे. तो एक करती आत्ता नाटक येत आहे, झाले म्हणजे सुरू झालेत, हाऊसफुल प्रयोग चाललेत, प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळत आहे त्या नाटकामार्फत आम्हाला थेट तुमच्या घरातून हे नाटक. त्यानंतर आता हास्य जत्रा तर जोरात चालू आहेच, दौरे चालू आहे, सगळं चालू आहे, आयुष्य सुंदर आहे. मला अठ्ठावीस मला हे सांगायचं आहे की अठ्ठावीस फेब्रुवारीपासून सगळ्या जवळच्या लांबच्या जिथे शक्य होईल, तुम्ही जिथे असाल तिथे जर तुम्हाला कळलं की अरे हे थिएटर आहे जवळ आणि ते चिकी चिकी बुबुम बुम हा सिनेमा लागलेला आहे, तर नक्की तुम्ही तिकीट काढा आणि हा सिनेमा बघा. अजिबात हा सिनेमा मिस करू नका. मोठ्या स्क्रीनवर हा सिनेमा बघण्याची मजा निराळी आहे, कारण मी आतापर्यंत गाणं छोट्या स्क्रीनवर बघत होते, प्रमोशनल सॉन्ग, पण आता या मोठ्या स्क्रीनवर बघून मला इतकं भारी वाटलंय की सिनेमा बघताना अजूनच मजा येणार. त्यामुळे अठ्ठावीस फेब्रुवारी फेब्रुवारीपासून त्यामुळे अठ्ठावीस फेब्रुवारीपासून तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा चिकी चिकी बुबुम बुम.